मुंबई पालिकेवर फक्त भाजपचाच महापौर होणार. दिवाळी पहाट कार्यक्रमात अभिनेते दिग्दर्शक महेश कोठारेंची राजकीय फटकेबाजी. तर तुम्हाला तात्या विंचू चावेल, संजय राऊतांचा पलटवार. सोलापुरात भाजप कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांचंच आंदोलन. चार माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाला विरोध. शनिवारवाडा नमाज पठ मुरलीधर मोहोळांनी सांगितलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतला किस्सा. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून ऑफर होती, शेळके राष्ट्रवादीत गेले, मी भाजपातच राहिलो. केंद्रीय मंत्री मोहोळ यांच्या वक्तव्यानं हशा. शनिवारवाडा नमाज पठणाचा वाद आणखी तापला. भाजपा विरोधात आंदोलन करणाऱ्या रुपाली ठोंबरेंवर संग्राम भंडारेंची टीका. औरंगजेबाच्या कबरीजवळ हरिपाठ म्हणून दाखवण्याचं आव्हान. सरकारने जी आर काढून दिवाळीतच काही दिवस पुढे ढकलावी. खासदार ओमराजे निंबाळकर यांची सरकारवर टोलेबाजी. शेतकऱ्यांना अजूनही मदत नाही, ओमराजे संतापले. फक्त सत्ता आणि खुर्चीसाठी दोन भाऊ एकत्र, नवनीत राणांचा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर जोरदार टोला. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंनी मोदींना मदत केली होती, संजय राऊतांचा टोला. मोदींनी बाळासाहेबांवर कधीही टीका केली नाही, नवनाथ बन यांचं उत्तर. तर शिंदेही प्रत्येक ठिकाणी मदत करतात, सामंतांचाही पलटवार. अजित पवारांकडून सोलापुरातील डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न. संजय मामा अजित पवारांच्या राष्ट्रवादीतच राहण्याची शक्यता. बबनराव शिंदे, राजन पाटील, यशवंत माने भाजपच्या वाटेवर. काशीमीरामध्ये मुलीची छेड काढल्यानं राडा, दोन गटांमध्ये वाद. जमावाकडून मोठ्या प्रमाणात तोडफोड, वीसहून अधिक रिक्षांचं नुकसान. पुण्याच्या सारसबागेतील दिवाळी पहाट कार्यक्रमाला धमक्या, संरक्षणात होणार दिवाळी पहाटचा कार्यक्रम. मुंबईत गोरेगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं अनोखं आंदोलन. पालिका वॉर्ड ऑफिस समोर केलं अभ्यंग स्नान. कमी दाबानं होणाऱ्या पाण्याचा प्रश्न तात्काळ सोडवण्याची मागणी. राज्यात पुढील तीन तास पावसाचा अलर्ट. कोकण, मराठवाडा, विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. लक्ष्मी पूजनाच्या निमित्ताने शेअर बाजारात तासाभराचं मुहूर्त ट्रेडिंग. एनएसईमध्ये सुद्धा शेअर खरेदीचा उत्साह.
Jalgaon च्या सराफा बाजारात सोनं तीन हजार तीनशे रुपयांनी महागलं. सोनं प्रति तोळा एक लाख पस्तीस हजारांवर तर चांदी प्रति किलो एक लाख सत्तर हजारांवर. दिवाळीला पंढरीचा विठुरायाही सजला. लक्ष्मीपूजनानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक अशा फुलांची सजावट. विठ्ठल रुक्मिणी मातेचं रूप अधिकच खुललं. रितेश आणि जेनेलियाच्या घरी दिवाळीचा उत्साह. मुलांना तेल उटणं लावून पारंपरिक पद्धतीनं अभ्यंग स्नान. जेनेलियाकडून व्हिडिओ शेअर. पोलीस स्मृती दिनानिमित्त मुंबई आणि दिल्लीत परेड. दिल्लीत राजनाथ सिंहांकडून तर मुंबईत मुख्यमंत्री फडणवीसांकडून आदरांजली अर्पण.